gudhipadwaला आपण कडुनिंबाची कडू गोळी खाऊन नवीन वर्षाची गोड सुरुवात करत असतो. पण दरवर्षी आपल्या ही गोळी आपण एक शास्त्र असतं या पद्धतीने खात असतो. पण त्या पाठी ही गोळी किती गुणकारी आहे तुम्हाला माहितीये का? आता ही गोळी बनवताना त्याच्यामध्ये सैंधव, जिरे, ओवा आणि गूळ असं असतं आणि कडुनिंबाची पानं असतात. तर हे आपल्या शरीरातलं अपचन दूर करतं. एखाद्या व्यक्तीला भूक लागत नाहीये तर त्याला भूक लागायला लागते. रक्त शुद्धीकर असं ह्याच्यामधलं कडुनिंब असतं. त्वचा विकारांमध्ये कडुनिंब हा एकदम राजा आहे. म्हणजे ज्यांना अंगावरती सतत शीतपित्त उठतं किंवा अंगाला खाज येते त्यांनी अंगावरून कडुनिंबाचं पाणी घ्यायचं असतं की जे अतिशय गुणकारी आहे की तुमची अंगाला येणारी खाज असते ही दूर होत असते. त्याचबरोबर कडुनिंब हे रक्तशुद्धीकर असल्यामुळे लिव्हरसाठी पण चांगलं आहे. जर कडुनिंबाचा पाला आणि हळद आणि सैंधव असं मिश्रण घेतलं तर लिव्हरसाठी हे चांगलं असतं. त्याचबरोबर हिरड्यांसाठी, पूर्वी आपल्याला माहितीये कडुनिंबाच्या दातूंनी लोक दात घासायचे कारण हिरड्यांसाठी ते खूप छान काम करतं. ब्लिडिंग गम्स मध्ये याचा उपयोग होतो. आणि कसं आहे की बघा, आपल्या संस्कृतीमध्ये आयुर्वेद आहे तो असा, तर असे हे गुण आहेत या कडुनिंबाच्या कडू गोळीचे. तर तुम्ही पण खाणार नक्की खा आणि आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हे खाऊन कसा फायदा झाला.